जेडीसी अनासपुरे विपक्ष राधाकृष्ण क्रिकेट गुरवाड यांचा सामना. पुन्हा सामन्यास सुरुवात. विनू टू हलकाचा मारला चेंडू, चेंडू येतोय फायनल क्षेत्रामध्ये एक धावसंख्या पूर्ण, दुसरा प्रयत्न, दुसरी धावसंख्या पूर्ण, रनिंग बिटवीन the wicket आणि संघाची धावसंख्या पोहोचते बिनबाद तीन अशी धावसंख्या.
या सामन्यामध्ये दोन चेंडू दोन षटकार जर मारले तर दर्शना चव्हाण यांच्याकडून दोनशे एक रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. दोन चेंडू दोन षटकार.
पुन्हा एकदा गोल मार्कवर सज्ज गोलंदाज विनू, विनू टू राजेश स्ट्रायकर, राजेश नॉन स्ट्रायकर संजय. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय. विनू टू राजेशचा मारा असेल. पुढील चेंडू, चेंडू मात्र फिरकावून दिलाय सरळ फायनल क्षेत्रामध्ये. चेंडू वाऱ्याच्या वेगाने येतोय, दणदण करत चौकार आणि या चौकार संघाची धावसंख्या पोहोचते सात या अंकावरती.
संजय त्याने पाठोपाठ दोन सिक्स मारल्या तर संतोष चव्हाण पाचशे रुपये द्यायला तयार आहे. तसा.
पुन्हा एकदा सज्ज झाला गोल मार्कवर गोलंदाज विनू, विनू टू राजेश असा मारा असेल. पाहूया राजेशच्या बॅटमध्ये निघाला चौकार. धावसंख्या बिनबाद सात अशी धावसंख्या. अटीतटी सामना असेल. एका साईडला अनासपुरी, दुसऱ्या साईडला दमामी संघ. पाहूया काय करतोय काय बिघडतोय. पुन्हा एकदा चेंडूला दिशा दिली, चेंडू येतोय वाऱ्याच्या, परंतु एक शत चेंडूची उचल बघून एक धावसंख्या पूर्ण संघ धावसंख्या आठ या अंकावरती. कबड्डी की जंग हो, क्रिकेट का मैदान हो, संघर्ष तो करना पड़ेगा. जितना संघर्ष बड़ा उतनी जीत बड़ी होगी. संघर्ष तुम्हाला तुम्हाला काही प्राप्त होऊ शकतो, संघर्ष तुम्हाला करायचा लागेल. पुन्हा एकदा विनू, विनू टू संजय कसा मार असेल आणि दहा बाजूचा पहिला विकेटचं पतन, पहिला गडी बाजू संजोग आणि दहा बाद झाला संजोग. पहिलं विकेटचं पतन अनासपुरे या संघाला पहिला हादरा बसतोय.
आता नरेश जातोय.
आठ अंक. आता मध्ये स्ट्रायकर नवीन बॅटर मध्ये दाखल नरेश, नरेश पानवलकर स्ट्रायकर लाईनला, नॉन स्ट्रायकला राजेश पानवलकर. जिंकायचा असेल तुम्हाला धावांचा डोंगर उभा करावा लागेल मित्रांनो. चौकार षटकांच्या आतिषबाजी करावी लागेल. या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक संख्या धावसंख्या एक बाद आठशी धावसंख्या. आता मध्ये स्ट्रायकर लाईनला नवीन बॅटर मैदानात नरेश पानवलकर. विनू टू नरेश असा मारा असेल. धावसंख्या मात्र स्थिरावली आठ अंकावरती, एक गडी बाद आठ. या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक असताना धावसंख्या मात्र एक बाद आठ. पुन्हा एकदा विनू टू नरेशाचा मार असेल. नरेशने मात्र चेंडू भिरकावून दिलाय. पाहूया काय घडतंय.
अंपायरचा डिसिजन होता काय ते.
आणि दोन धावसंख्या संघ धावसंख्या पोहोचते दहा. पहिल्या षटकाची समाप्ती, संघाची धावसंख्या एक बाद दहाशी धावसंख्या. नरेशने मात्र आक्रमक पवित्रा घेतला होता, परंतु झेल मात्र सुटला गेला आणि तिथे दोन धावसंख्या सहजरित्या पूर्ण केली. रनिंग बिटवीन the wicket संघाची धावसंख्या पोहोचते एक एक गडी बाद दहाशी धावसंख्या पहिल्या षटकाची समाप्ती होते. पंचांना विनंती करतो सामना त्वरित चालू कर, कोणत्याही वेळीचा विलंब लावायचा नाही मित्रांनो.
गुरुवाडीतला बारावा खेळाडू बोलवा नाही ते.
राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरुवाडी दमामी संघाच्या विनंती संघाला विनंती करतो आपला एक प्रतिनिधी पाठवायचा आहे, बारावा प्रतिनिधी पाठवायचा आहे. गुरुवाडी गुरुवाडी संघाला विनंती करतो आपला एक प्रतिनिधी पाठवायचा आहे. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाकडून दुसरं षटक टाकण्यास सज्ज गोलंदाज.
सांगतायत ना अध्यक्षांच्या बद्दल सांगतो आम्ही.
या ठिकाणी नरेश पानवलकर याने तीन चेंडू तीन षटकार जर पटकावले तर प्रमोद यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
धन्यवाद.
हो, सुरुवात नको करू.
बॉलर नेम सांगायचं, बॉलर्स नेम
चेतन आहे.
चेतन. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाकडून दुसरं षटक टाकण्यास सज्ज झाला गोलंदाज चेतन. गोलंदाजच्या ट्रॅकवरती रणवीर सज्ज स्ट्रायकरला बॅटर आहे तो नरेश, राजेश नॉन स्ट्राईकला तो नरेश. दोन्ही पानवलकर बंधू मैदानावर दाखल. चौकार षटकांची आतिषबाजी करावीच लागेल, तितक्याच ताकदीचा संघ आहे तो दमामे. राधाकृष्ण क्रिकेट संघ गुरुवाडी दमामे हा संघ इतक्या ताकदीत तुल्यबळ संघ आहे. पुन्हा एकदा सामन्यास सुरुवात. चेतन चेतन टू नरेश राजेश असा मारा असेल. चेंडू मात्र हलकाच मारला, कार्पेटरित्या खेळून चालल्या चेंडू. एक धावसंख्या पूर्ण केलाय. चेंडू जातो वाऱ्याच्या वेगाने, चेंडू आता सीमा रेषा पार. एक सुरेख चौकार आणि या चौकार संघ धावसंख्या पोहोचते चौदा या अंकावरती. कार्पेटरित्या खेळून काढले चेंडू सरळ दंदनकर वाऱ्याच्या वेगाने गेला आणि या चेंडू आल्या चार धावा आणि चार धावा संघाच्या धावसंख्या पोहोचल्या चौदा या अंकावर. एक गडी बाद चौदा. राजेशने मात्र पहिल्या चेंडूपासून आक्रमक पवित्रा घेतला आहे. पुन्हा एकदा सज्ज आहे तो चेतन, चेतन टू राजेश असा मारा असेल. पुन्हा सज्ज झाला गोलंच्या ट्रॅकवरती रनवेवरती सज्ज आहे तो चेतन. मारा चेतन टू नर राजेश असा मारा असेल. पुन्हा चेंडू डॉट स्वरूपात चेंडू फेकला गेला. चेंडू मात्र एक्स्ट्राच्या हातामध्ये विसावला. निर्धाव चेंडू स्वरूपाचे चेंडू आणि डॉट स्वरूपाचे चेंडू निव्वळ स्वरूपाचे चेंडू सांगता होते. धावसंख्या स्थिरावली गेली चौदा या अंकावरती. जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस धावा जमा कराव्या लागतील आपल्या संघाला विजयासाठी. पुन्हा एकदा चेतन टू राजेश असा मारा असेल. पुन्हा एकदा डॉट स्वरूपाचे चेंडू बॅक टू बॅक दोन चेंडू डॉट स्वरूप फेकले गेलेत चेतनने. चेंडू पुन्हा एकदा इष्टच्या हातामध्ये विसावा लागेल. निर्धाव चेंडूची सांगता होते.
इनिंग होऊ दे, सेकंड इनिंग, तोपर्यंत त्यांना टॉस घेऊ.
पुन्हा एकदा सज्ज चेतन टू राजेश असा मारा असेल. चेंडू मात्र भिरकावून दिलाय. चेंडू आता वाऱ्याच्या वेगाने येतोय, सरळ छावा आणि या चेंडूवर सहा धावा आणि या सहा धावा संख्या धावसंख्या वीस या अंकावरती. आक्रमक पवित्रा घेतला राजेश. राजेशला मात्र धावांचा डोंगर उभा करणे खूप गरजेचे आहे, पण तितक्या
सांग ना.
वर्षातला पहिला
येडाय का नाही हो, असं काय करू नका. ए ये बाया, तू जरा तोंड बंद कर.
आणि आक्रमक पवित्रा घेतला आणि या चेंडूवर सहा धावा. पण राजेशला माहिती आहे की धावांचा डोंगर उभा करणे खूप गरजेचे, तितक्या ताकदीचा संघ दमामे संघ आहे. पुन्हा एकदा चेतन चेतन टू राजेशचा मारा असेल. पुन्हा एकदा हलक्यात मारला चेंडू. चेंडू होतोय एक धावा पूर्ण, दुसऱ्याचा प्रयत्न होतोय, दुसऱ्याचा प्रयत्न होतोय, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, तिसऱ्या धावाचा प्रयत्न होतो. पाहूया तिसऱ्या धावांचा प्रयत्न होतोय. अशा रीतीने तीन धावा पूर्ण, रनिंग बिटवीन the wicket. संघाची धावसंख्या पोहोचते तेवीस या अंकावरती.
ना मस्त मारले असं कसं खेळतात नाही खेळत
शेवटचा चेंडू.
या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक, संघाची धावसंख्या पोहोचते तेवीस या अंकावरती. पाहूया आता स्ट्रायकरला बॅटर आहे तो नरेश. चेतन टू नरेश असा मारा असेल. पाहूया सज्ज झाला गोलंदाज ट्रॅकवर रनिंगवरती चेतन चेतन टू नरेश असा मारा असेल. धावसंख्या एक बाद तेवीस अशी धावसंख्या. आता मात्र नरेश धावा दुसरा गडी धावा होतो या अनासपुरी संघाचा आणि आता नरेश बॅक टू पॅव्हिलियन. दुसऱ्या षटकाची समाप्ती, धावसंख्या पोहोचते दोन गडी बाद तेवीस अशी धावसंख्या. दुसऱ्या षटकाची समाप्ती होते, धावसंख्या पोहोचते दोन गडी बाद तेवीस.
सुमित सुमित पानवलकर.
आता मात्र नरेशची जागा सुमित पानवलकर मैदानामध्ये दाखल होत आहेत. आता मात्र स्ट्रायकर असेल राजेश पानवलकर, नॉन स्ट्राईकला तर सुमित. राजेशला मात्र आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल, जवळ चाळीस ते पंचेचाळीस धावांचा डोंगर उभा करावा लागेल, पण तितक्याच ताकदीचा संघ प्रतिस्पर्धी श्री राधाकृष्ण संघ आहे, गुरववाडी संघ.
लॉर्ड्स मध्ये कसे बरोबर घेतलेस ना?
सामन्यास सुरुवात करायचा आहे. कोणत्याही वेळेचा विलंब लावू नका मित्रांनो, थोडंच सामना चालू करायचा आहे. या स्पर्धेमध्ये आपल्याला अजून सेकंड राऊंड चालू करायचं आहे. धावसंख्या तेवीस, दोन गडी बाद तेवीस. पहिला गडी बाद संजय किंवा दुसऱ्या गडी झाला तर नरेशच्या रूपाने आणि दोन षटकाची समाप्ती आली. संघ धावसंख्या पोहोचते दोन गडी बाद तेवीस अशी धावसंख्या.
हो बरोबर आहे, बरोबर आहे. हा, नंतर हे बरोबर बरोबर सर्वोदय तुम्हाला आणि हे पहिला गवळ घे आणि ह्याच्यात छत्री.
वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघाकडून अंतिम षटक, हाणामारी षटक, स्लॉग षटक घेऊन येतो अक्षय, गोलंदाज अक्षय. आता मध्ये स्ट्राईक रनला बॅटर राजेश, नॉन स्ट्राईकला येतो सुमित. राजेशला आणि सुमितला आपल्या खांद्यावर जबाबदारी घ्यावी लागेल, आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल. जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस धावा जमा करावे लागतील या मैदानावरती. सामन्याला सुरुवात. वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघ अंतिम षटक टाकणे सज्ज गोलंदाज अक्षय. अक्षय टू राजेश असा मारा असेल. धावसंख्या मात्र फिरावं लागेल तेवीस अंकावर दोन गडी बाद तेवीस. पुन्हा सज्ज. आता मात्र गडी बाद होतोय राजेश, मात्र बॅक टू पॅव्हिलियन. तिसऱ्या विकेटचं पतन, तिसरा गडी बाद तेवीस अंकावरती. सलग दोन गडी बाद झाले तेवीस अंकावरती. राजेश मात्र फायनल क्षेत्रामध्ये मारण्याचा प्रयत्न होता, मात्र प्रयत्न असफल ठरला. सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू, सरळ चेंडू यष्टीच्या हातामध्ये विसावलेला एक सुरेख निर्धाव चेंडू सांगता आले. बॅक टू बॅक दोन चेंडू निर्धाव टाकण्यात यश प्राप्त करतो तो गोलंदाज. पहिल्या चेंडूवर विकेट प्राप्त केले, दुसऱ्या चेंडू निर्धाव चेंडू. धावसंख्या स्थिरावली गेली तेवीस अंकावर तीन गडी बाद तेवीस. पुन्हा एकदा सज्ज अक्षय टू आकाशाचा मार असेल. आकाशने मात्र चेंडू मात्र भिरकावून चेंडू आता वाऱ्या वाऱ्याच्या वेगाने शी जतून सीमा रेखा पार येतो सुरेख चौकार आणि या चौकार संघ धावसंख्या सत्तावीस अंकावरती. आकाशला मात्र आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल. उर्वरित तीन चेंडूमध्ये कमसे कम दहा ते बारा धावा काढणे खूप गरजेचं आहे. धावसंख्या पोहोचते सत्तावीस अंकावरती. आता मात्र शेवटचे तीन चेंडू शिल्लक, संघाची धावसंख्या पोहोचते तीन गडी बाद सत्तावीस धावसंख्या. शेवटच्या तीन चेंडू पाहूया चौकार षटकार येतो काय, आक्रमक पवित्रा घेतो का आकाश पाहूया. कारण आकाशला आक्रमक पवित्रा घेणे खूप गरजेचे संघाच्या विजयासाठी. चाळीस ते चाळीस धावा जमवणे खूप, चाळीस पंचेचाळीस धावा जमवणे खूप गरजेचे. पुन्हा एकदा सज्ज झाला तर अक्षय, अक्षय टू आकाशाचा मारा असेल. उर्वरित तीन चेंडूमध्ये किती धावा जमवतो अक्षय पाहूया आपल्या संघासाठी. पुन्हा सज्ज झालाय तो अक्षय, अक्षय तो आकाशाचा मार असेल. हलका मारला चेंडू, एक धावसंख्या पूर्ण आली. दुसरा अशा रीतीने दोन धावसंख्या पूर्ण. रनिंग बिटवीन संघ धावसंख्या पोहोचते एकोणतीस या अंकावरती. आता मग या षटकातील शेवटचे दोन चेंडू शिल्लक. दोन चेंडूवर किती धावा जमवतो अक्षय आकाश पाहूया. चौकार येतो की षटकार येतो पाहूया. धावसंख्या पोहोचते तीन गडी बाद एकोणतीस. आता या फर्स्ट इनिंग मध्ये शेवटचे दोन चेंडू शिल्लक आहे, पाहूया. पुन्हा एकदा सज्ज झाला तो गोलंदाजच्या रनवेवरती अक्षय. अक्षय टू आकाशाला मारा असेल. पुन्हा एकदा बाईच्या रूपाने एक धावसंख्या धावसंख्या पोहोचते तीस या अंकावरती. मात्र अक्षयने मात्र जखडून ठेवलं फलंदाजांना. केवळ या षटकामध्ये आतापर्यंत त्यांनी सहा धावा खर्च केल्या, एक विकेट, सात धावा खर्च केले आणि एक विकेट घेतली. आता मात्र शेवटचा अंतिम चेंडू असेल या फर्स्ट इनिंग मधला. पाहूया अक्षय टू सुमित असा मारा असेल. सुमितला आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल. चौकार षटकार येणे खूप गरजेचं आहे या आपल्या संघासाठी. धावसंख्या तीस अंक जवळ पस्तीस ते चाळीस पस्तीस छत्तीस धावा होणे खूप गरजेचं आहे. पुन्हा एकदा सज्ज झाला तो अक्षय. अक्षय टू सुमित असा मारा असेल. हा निर्णायक चेंडू फर्स्ट इनिंग मधला शेवटचा अंतिम चेंडू शिल्लक असेल. पाहूया अंतिम चेंडूवर किती धावा जमवल्या जातात.
तीस झालं ना?
आणि मात्र धावा होतो सुमित.
एकतीसचा टार्गेट.
आता मात्र अठरा चेंडू आणि एकतीस धावसंख्येचं आव्हान असेल. अठरा चेंडू आणि एकतीस धावा हे समीकरण असेल. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय या सामन्यामध्ये. जाखमाता देवी क्रिकेट क्लब पानलकवाडी अनासपुरे या संघाने प्रथम फलंदाजी असताना तीस धावा जमवल्या आणि एकतीस धावसंख्ये टार्गेट ठेवलंय राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरुवाडी दमाम या संघाला. श्री अनासपुरे संघाला विनंती करतो आपण त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. तसेच राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरुवाडी संघाने आपले सलामीचे फलंदाज मैदानात पाठवायचे आहे. कोणत्याही वेळेचा विलंब लावू नका मित्रांनो, त्वरित आपले सलामीचे फलंदाज मैदानात पाठवायचे आहे. अठरा चेंडू आणि एकतीस धावा हे समीकरण असेल.
दादा एक मिनिट.
यापुढील होणारा सामना दुसऱ्या सत्रातील पहिला सामना आहे सर्वोदय इलेव्हन तुंबाड विरुद्ध काळकाई कर्जी संघ गवळवाडी. दोन्ही कर्णधारांना विनंती आहे की नाणेफेकीसाठी समालोचन कक्षाकडे यायचं आहे. यापुढील होणारा सामना दुसऱ्या सत्रातील पहिला सामना आहे सर्वोदय इलेव्हन तुंबाड विरुद्ध काळकाई कर्जी संघ गवळवाडी. दोन्ही कर्णधारांना विनंती आहे की नाणेफेकीसाठी समालोचन कक्षाकडे संपर्क साधायचा आहे.
सर्वोदय तुंबाड तसेच कालकाई कर्जी संघ गुरव गवळवाडी आपल्या दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती, कॅप्टन्सला विनंती की आपण टॉस का बॉसमध्ये कोणत्याही वेळेचा विलंब नका. या सेकंड फेरीतील पहिला सामना असेल आपला, त्वरित कोणत्याही वेळेचा विलंब लावू नका मित्रांनो. आपण नाणेफेकीसाठी यायचा आहे. सर्वोदय तुंबाड विपक्ष कालकाई कर्जी संघ गवळवाडी दोन्ही संघाच्या कॅप्टन्सला विनंती करतो. हा सेकंड राऊंड मधला पहिला सामना आपला असेल. तसेच गुरुवाडी राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरुवाडी दमामे आपला बारावा प्रतिनिधी पाठवायचा. आतापर्यंत आपला प्रतिनिधी आला नाही. आपला बारावा प्रतिनिधी पाठवायचा आहे. गुरुवाडी संघाला विनंती करतो की आपला एक प्रतिनिधी पाठवायचा आहे. आतापर्यंत आपला प्रतिनिधी आला नाही.
दोन ओव्हरचा, दोन ओव्हरचा असेल सेकंडवाला, सेकंड
सेकंड सामने दोन षटकांचे राहील. दोन्ही संघाच्या संघानायकांना विनंती करतो, विनंती आहे.
गण्या
सेकंड राऊंडचे दोन्ही सामने, सेकंड राऊंड सामना दोन षटकांचा असेल.
गण्या दोन ओव्हर, दोन ओव्हर
सेकंड राऊंड दोन दोन ओव्हरचे असलेल्या दोन्ही संघाच्या कॅप्टन्सला कॅप्टन लक्षात ठेवायचं आहे.
नंतर शोधायचं
आता ह्या या यापुढे होणार प्रत्येक सामना सेकंड राऊंड सामना दोन षटकांचा असेल. सर्व संघनायकांनी दक्षता घ्यायची आहे. दोन दोन षटका सामना असेल.
बॅट्समॅन.
राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरुवाडी संघाच्या बारा प्रतिनिधी पाठवायचा आहे. आपल्या प्लेयरची नावं सांगण्यासाठी एक प्रतिनिधी पाठवायचा आहे. नाही आतापर्यंत प्लेअर आला आपल्याला दोन धावांची पेनल्टी लागू शकते. राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरुवाडी संघाला विनंती करतो की आपला एक प्रतिनिधी पाठवायचा आहे.
त्याच्यावरती आहे. अच्छा, सगळ्यांना
चालू असला सामना श्री जाखमाता देवी क्रिकेट क्लब अना पानलगावडे अनासपुरे विपक्ष राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरुवाडी. प्रथम फलंदाजी करत असताना अनासपुरे संघाने तीस धावा जमवल्या गेल्या, एकतीस धावसंख्येचं आव्हान ठेवलं राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरुवाडी संघासमोर.
सुयश.
सुयश आणि अक्षय.
अक्षय
स्ट्रायकर कोण आहे?
स्ट्राईकला सुयश.
सलामीचे फलंदाज मैदानामध्ये दाखल. सलामीला आलेला फलंदाज स्ट्रायकरला अक्षय नॉन टाकला तो सुयश आणि वैयक्तिक ते पहिले संघ पहिले षटक टाकण्यास सज्ज गोलंदाज नरेश पानवलकर. सामन्याला सुरुवात. वैयक्तिक ते पहिले संघाकडून पहिले षटक टाकण्यास सज्ज गोलंदाज नरेश नरेश तो अक्षय मारा असेल. स्ट्रायकरला बॅट्समॅन बॅटर आहे तो अक्षय नॉन स्ट्रायकला सुयश. पाहूया काय घडते काय घडते बिघडते पहिल्या चेंडूमध्ये.
चल पहिलाच बॉल षटकार.
पहिला चेंडू आला सुरेख षटकार यांनी षटकार संघाचे धावांचं मात्र खातं उघडलं सहा अंकाने.
अक्षय होता.
हा सुयश.
पहिल्या चेंडूवर सुरेख षटकार, या षटकारने संघाची धावसंख्या बिनबाद सहाशे. पहिला चेंडू मात्र अक्षय मात्र आक्रमक पवित्रा घेतला आणि पहिला चेंडू
सुयश.
पुन्हा सज्ज गोलंदाज नरेश नरेश टू सुयशचा मारा असेल.
सुयश.
नॉन not out out not.
बरोबर नाही केला नाही यार, तो बरोबर नाही केला, रनआउट होता.
चेंडूची उचल बघून एक धावसंख्येमध्ये संघाची धावसंख्या सात त्या अंकावरती.
चला ठीक आहे.
सुयश याचा चुकून गेला.
आता मग स्ट्राईकला येतो अक्षय, नॉन स्ट्राईकला सुयश. सुयशच्या बॅटमधून षटकार आला होता आणि संघाची धावसंख्या बिनबाद साताची धावसंख्या. आता मग स्ट्राईक लाईनला येतो अक्षय, नॉन स्ट्राईकला सुयश. पुन्हा एकदा सज्ज झाला नरेश. नरेश टू सुयश, अक्षय असा मारा असेल. नरेशला मध्ये डॉट स्वरूपाचे चेंडू फेकावे, निर्धाव स्वरूपाचे चेंडू फेकावे लागतील. पुन्हा एकदा स्क्वेअर मारा, पंच दोन समांतर आणि वाईट धावसंख्या मिळते आव्हान आणि आव्हान संघ धावसंख्या आठ अंकावरती. चेंडू मात्र आहे मध्ये आता अक्षय मात्र झेल पाहतो, सुरेख झेल टिपला गेला आणि पहिले विकेट उत्पादन, पहिला गडी गाडा, पहिला अक्षय मात्र बॅक टू पॅव्हलियन. सुरेख झेल टिपला आणि पहिले विकेटचं पतन होत आहे आठ अंकावरती.
चेतन जागे.
जिंकायचं असेल तुम्हाला सुरेख झेल टिपावे, डॉट स्वरूपाचे चेंडू फेकावे लागतील, निर्धाव स्वरूपाचे चेंडू फेकावे लागतील, धावा तुम्हाला रोखावे लागतील जिंकायचं असेल तर. आता मात्र अक्षय जागेवर नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल चेतन. स्ट्रायकरला नवीन बॅटर चेतन, नॉन स्ट्रायकला तर सुयश. पुन्हा सज्ज गोलंदाज मार्कवर नरेश. नरेश टू चेतन असा मारा असेल. पुन्हा एकदा सज्ज झाला तर नरेश टू चेतन.
सेकंड सेकंड म्हणून
असं एक धावसंख्येमध्ये संघ धावसंख्या बोलते नव्या अंकावरती.
नऊ दोन तीन चार चार बॉल.
या षटकात शेवटचे दोन चेंडू शिल्लक, संघाची धावसंख्या एक बाद नऊ अशी. तुम्हाला जिंकायसाठी प्रत्येक झेल टिपणं गरजेचं आहे मित्रांनो. पुन्हा एकदा नरेश गोलंदाज मार्कवर सज्ज, नरेश टू सुयश असा मारा असेल. चेंडू मात्र हवेमध्ये पाहूया, झेल टिपला जातो काय. अशा दोन धावसंख्येमध्ये संघ धावसंख्या बोलते एक गडी बाद अकरा. पहिल्या षटकाची समाप्ती होते.
पाच बॉल पाच पाच बॉल पाच बॉल
क्षमा शेवटचा चेंडू शिल्लक आहे, पाच चेंडू अकराशे धावा.
पाच बॉल
आता मात्र या षटकात शेवटचा चेंडू शिल्लक, संघ धावसंख्या अकरा, एक गडी बाद अकराशे धावसंख्या.
अकरा.
तर हा झेल टिपला तर नक्कीच दोन धावा रोखल्या गेल्या असत्या. चेंडू मात्र हवेमध्ये
नाही नाही बॉल जात नाही, चौका पण नाही जात.
अरे
नाही चौका नाही जाणार. अरे नाही जाणार. आज संभाजी काय भूत बसलाय का?
तीन तीन धावा.
तीन धावा ना?
तीन धावा पुन्हा संघ धावसंख्या पोहोचते चौदा या अंकावर. पहिल्या षटकाची समाप्ती होते. एक गडी बाद चौदाशी धावसंख्या.
किती पाहिजे?
बारा बॉल सतरा.
आता मात्र केवळ बारा चेंडू सतरा धावांची गरज असेल.
काही वेळापूर्वी
राधाकृष्ण क्रिकेट क्लब
सवाल मारला.
नाणेफेकीचा कौल झाला होता. तो कौल गवळवाडी या संघाने काळ काळकाई कर्जी संघ गवळवाडी यांनी जिंकला होता आणि त्यांनी क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलेला आहे. सर्वोदय इलेव्हन तुंबाड या संघाने याची नोंद घ्यायची आहे. काळकाई कर्जी संघ गवळवाडी यांनी क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलेला आहे. सर्वोदय इलेव्हन तुंबाड या संघाला विनंती आहे की त्यांनी याची नोंद घ्यायची आहे.
राजापूर तालुक्यातील बुलंद आवाज कोताबुगाचा एक सुपुत्र, कवी, लेखक, पत्रकार, ज्यांना लेखणी जादू आहे म्हटलं ते असे भास्करजी आगले सर आलेले, त्यांचे त्यांचे मनपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. गोलंदाज राज राज टू सुयश महाराष्ट्र स्ट्रायकरला सुयश, नॉन स्ट्राईकला तो चेतन.
सुयश चेतन.
बारा चेंडू सतरा धावांची गरज असेल. बारा चेंडू सतरा धावा. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय. गोलंच्या मार्कवर गोलंच्या ट्रॅकवर सज्ज झालाय तो राज राज टू सुयशचा मारा असेल. निर्धाव चेंडू, डॉट सुद्धा चेंडू फेकला गेला. पुन्हा जिंकायला अशाच पद्धतीने गोलंदाजी करावी. डॉट सुद्धा चेंडू फेकावे लागतील, सुरेख झेल टिपावे लागतील. पुन्हा आता मात्र अकरा चेंडू आणि सतरा धावांची गरज असेल. अकरा चेंडू आणि सतरा धावा. पाहूया काय घडेल या सामना. एकामध्ये अनासपुरे, दुसऱ्या बाजूला श्रीकृष्ण राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरुवारी दमामे या दोन संघांमध्ये चालू असलेला सामना. पुन्हा राज टू सुयश, चेंडू मात्र हवेमध्ये झेल होते. पाहूया.
दोन सोळा धावा.
अशा दोन धावसंख्या संख्या धावसंख्या पोहोचते सोळा अंकावरती.
ए सिद्धू, संभा सेफ झोन मध्ये आहे.
पुन्हा एकदा सज्ज गोलंदाज मार्कवर गोलंदाज राज राज टू सुयशचा मारा. सुयश मात्र आक्रमक पवित्रा खेळतोय. सलामीचा आलेला फलंदाज सुयश. आता मात्र सुरेख झेल टिपला. आता क्षेत्ररक्षण टिपलाय, सुरेख झेल आणि सुयश मात्र संपूर्ण आला खेळ. खरं सुरेख झेल टिपलाय. दुसऱ्या विकेटचं पतन होतं सुयशच्या रूपाने. आक्रमक पवित्रा घेणारा फलंदाज सलामीचा फलंदाज मैदानात बाद होतोय. सुयश मात्र बॅक टू पॅव्हिलियन प्रवीणच्या दिशेने.
स्वप्नील.
आता मात्र सोयीची जागा स्वप्नील. प्रत्येक झेल टिपण्या मित्रांनो, कारण आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये असाच झेल टिप सोडला होता तिशेरा पराने परेराने थर्डमॅनच्या दिशेने रोहित शर्माचा, आणि रोहित शर्मा दोनशे चौसष्ट धावांची तुफानी केली खेळी केली होती. तसं असा झेल टिपला होता अफगाणिस्तान आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान. मॅक्सवेलचा झेल सोडला होता आणि झेल सोडल्यानंतर मॅक्सवेलने दोनशे एक धावांची तुफानी खेळी केली होती आणि अफगाणिस्तान ऑस्ट्रेलिया संघ स्पर्धेच्या बाहेर जाणार होता, परंतु त्या झेल सोडल्यानंतर दोनशे एक धावांची तुफानी केली गेल्यानंतर ऑस्ट्रेलिया संघ विजय दिशेने वाटचाल केली. पुन्हा सामन्याला सुरुवात. पुन्हा चेंडू मात्र भिरकावून दिलाय, वाऱ्याच्या वेगाने जातो सुरेख गगनचुंबी षटकार आणि या षटकार संघ धावसंख्या भेटते बावीस या अंकावरती.
चार बॉल बावीस.
सुरेख षटकार मारला मात्र स्वप्नी स्वप्नीच्या बॅटर खणखणीत गगनचुंबी षटकार. संघाची धावसंख्येमध्ये दोन गडी बाद बावीस. तुम्हाला जिंकायचं असेल तर दस रुपयाचे चेंडू फेकावे लागतील, सोबत चेंडू फेकावे लागतील.
चार बॉल दोन बॉल एक टाकला.
पुन्हा एकदा सज्ज झाला तो राज राज टू स्वप्नीला समारा असेल.
बावीस झाला, आठला नऊ पाहिजे.
आठ चेंडू नऊ धावांची गरज असेल. आठ चेंडू नऊ धावा समीकरण. बघूया कोणता संघ विजय होतोय. पुन्हा एकदा राज राज टू स्वप्नील. चेंडू मात्र हवेमध्ये,
दोन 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 हो. अरे धाव ना.
एक धावा पूर्ण संघ धावसंख्या पोहोचते तेवीस या अंकावरती.
चेतनला म्हणा वॉट समोर.
सात चेंडू आणि आठ धावांची गरज असेल. सात चेंडू आणि आठ धावा. पाहूया काय घडतंय काय बिघडते या सामन्यात. सात चेंडू आठ धावा समीकरण. आता मग स्ट्राईक लाईनला तो चेतन, राज टू चेतन असा मारा असेल. चेंडू मात्र भिरकावून दिलाय स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये. चेंडू तो वाऱ्याच्या वेगाने येतो सुरेख षटकार आणि या षटकांची संघ धावसंख्या एकोणतीस अंकावर. आता मात्र केवळ दोन धावांची गरज असेल. राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरवाडी संघाला केवळ दोन धावांची गरज असेल. चेतनच्या बॅटमध्ये हा सुरेख षटकार आणि षटकां संघ धावसंख्या दोन बाद एकोणतीस.
दोन पाहिजे, सहाला दोन.
सहा चेंडू आणि दोन धावांची गरज असेल. राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरवाडी दमावणे संघाला केवळ सहा चेंडू दोन धावांची गरज असेल.
कोण बॉलर कोण आहे?
सहा चेंडू आणि दोन धावांची गरज असेल. आता मला स्ट्रायकरला तो
स्ट्रायकर स्वप्नील आहे स्ट्रायकर.
स्वप्नील संभाजी. वैयक्तिक कोटातील पहिले संघ अंतिम चेंडू टाकणे सज्ज झाला तो संभाजी. हॅट्रिक घेतली तर हजार रुपये प्राईज, कॅश प्राईज वन. आणि स्वप्नीलच्या बॅटमध्ये षटकार. या षटकार संघाला धावसंख्या विजय झाला. विजय संघाचे मन मनपूर्वक अभिनंदन. राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरुवाडी दमामे हा संघ विजय झाला आहे. विजय संघाचे मनपूर्वक अभिनंदन. तसेच
सामना का नाही?
सामनावीर आहे चौदा रन चेतनने सुयशने मारला ना आणि स्वप्नीलने तेरा दिला.
सुयश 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 बोला.
सुयशने देतो.
या स्पर्धेतील आजच्या आत्ताच्या सामन्यातील सामना सुयश गुरव आपला सामन्याचा पुरस्कार.